गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने जाहीर केलेल्या पहिल्या यादीतूनच विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वास्तविक पाहता मागील निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपला दिलेल्या शब्दाप्रमाणे लाखाचे लीड दिलेले मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक मात्र भाजपच्या या घोषणेमुळे कमालीचे अस्वस्थ झाल्याचे दिसून येत असून आज आम्ही या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावर आलेलो आहोत. त्याचे ग्रामविकास मंत्री Girish Mahajan साहेब हे देखील आलेले आहेत. मात्र या ठिकाणी मोहिते पाटलांच्या प्रचंड संतप्त प्रतिक्रिया पाहावयास मिळत असून या ठिकाणी Dhairyashil Mohite Patil यांच्यासमोर बैठकीत येथील कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी आपली उमेदवारी जाहीर करा असा आग्रह या ठिकाणी धरलेला आहे. त्यांचे समर्थक या ठिकाणी आज एकवटलेले आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भाजपकडून धैर्यशील भैयांना उमेदवारीची मागणी केली जात होती. गेले काही महिने सातत्याने यासाठी मोहिते पाटील समर्थक सोशल मीडियावर आणि पक्षाकडे रीतसर पाठपुरावा करत होते, परंतु पक्षाने पहिल्याच यादीमध्ये त्यांना उमेदवारी नाकारलेली आहे. काय भूमिका घ्यावी त्यांनी असं तुम्हाला वाटतंय?
धैर्यशील भाई यांनी निवडणूक लढवावी, कारण 2019ला जेव्हा याच रणांगणावरती आम्ही पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी वारंवार जेव्हा सोलापूर दौऱ्यावर आले तेव्हा सांगितलं होतं की मोहिते पाटील परिवारानं कृष्णा भीमा स्तरीकरणाशिवाय आम्हाला काहीच मागितलं नाही. आम्ही गेल्या वेळेस मोहिते पाटील परिवारात उभा आहे त्याच्यापेक्षा जास्तीचा प्रचार रणजितसिंह दादा निंबाळकर यांच्यासाठी केला आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा माढा लोकसभेचा खासदार कमळ चिन्हावरती निवडून दिला. याच्यानंतर गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही धैर्यशील भाई भावी खासदार, आमचे खासदार अशा पोस्ट व्हायरल करतोय, कारण आम्हाला आमची इच्छा आहे की सोलापूर जिल्ह्यासाठी ज्यांनी 3 पिढ्या दिलेत स्वतःच्या, त्या कुटुंबातला म्हणजे खासदार व्हावा. परंतु खरं पाहता भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक टेंभुर्णी येथे झाली तेव्हा आताचे विद्यमान खासदार रणजितसिंह दादा निंबाळकर यांनी पक्षाला पत्रकारांनी विचारल्यावर सांगितलं होतं की मी उमेदवारीची मागणी केली नाही, मला उमेदवारी दिली तर चालेल किंवा न दिली तरी चालेल, परंतु धैर्यशील भाई यांनी उमेदवारीची मागणी केली, वारंवार कार्यकर्त्याकडून मागणी होते. मग भारतीय जनता पार्टी आमच्यावरती अन्याय करते का? ज्या मोहिते पाटील परिवारानं पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती निवडून आलेले 6 जिल्हा परिषद सदस्य कोर्टा म्हणजे दिल्लीपर्यंत लढले, परंतु भारतीय जनता पार्टीला जिल्हा परिषदचा अध्यक्ष दिला. त्याच्यानंतर एक ऊसतोड कामगाराचा मुलगा देवेंद्र फडणवीसनी धैर्यशील भाईंवर किंवा रणजितदादांवरती जी जबाबदारी दिली ती एक ऊसतोड कामगाराचा मुलगा या माळशिरस तालुक्याचा आमदार केला. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर पंढरपूरची म्हणजे विधानसभेची निवडणूक लागायला नको होती, पण ती लागली गेली. समाधान दादा आवताड्यांना सुद्धा आमदार करण्यामध्ये मोहिते पाटील परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. खासदारला तर सांगून 1 लाखाचं लीड दिलं. मग पक्षासाठी एवढं काम करून धैर्यशील भैया मोहिते पाटील जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांच्या विचाराशी एवढे एकरूप होऊन मग उमेदवारी मिळत नसेल तर कार्यकर्त्याचा असंतोष नाही आणि रणजित निंबाळकरांचा पराभव होणार आहे. आणि पराभव मोहिते पाटलांच्या माती मारण्यापेक्षा मोहिते पाटलांनी निवडणूक लढवावी, 100% विजय मोहिते पाटलाचा होणार आहे.
मागील लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह निंबाळकर यांना त्यांचं होम ग्राउंड असलेल्या फलटण तालुक्यातून केवळ 1250 मताचं लीड मिळालेलं होतं. मात्र त्यावेळी माळशिरस तालुक्यातून मोठं मताधिक्य मिळालं. आज महायुतीमध्ये अजित पवार गट सामील झालेला आहे. जिल्ह्यातील मोहिते पाटील विरोधक अशी चर्चा असलेले काही आमदार, काही नेतेही त्यात सामील झालेले आहेत. तर आज महायुतीमधूनच मोहिते पाटलांना दाबण्याचा प्रयत्न होतो असं तुम्हाला वाटतं का?
होऊ द्या, प्रयत्न किती पण होऊ द्या, धैर्यशील मोहिते पाटलाची उमेदवारी हा एका शेतकऱ्याच्या किंवा सर्वसामान्य मतदारांनी जाहीर केलेले आहे. आज रणजित दादा निंबाळकरांच्या सोबत जे आमदार आहेत ते काही लाखाच्या फरकाने निवडून आलेले नाहीत, 1000, 2, 4, 5 हजारांनी निवडून आलेत. आज करमाळ्यात गेले तर नारायण आबा मोहिते पाटलाच्या सोबत आहेत, सांगोल्यात गेलं तर शहाजी हे आपले सांगोल्यात गेलं तर गणपत आबा आहेत इतर. त्यामुळं 100% मी सांगतो धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारीच्या चिन्हावरती उभा राहावा आणि निवडणूक लढवावी, 1.5-2 लाखाच्या आसपास निवडून येतील.
राज्यामध्ये भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणाचा चर्चा होतीये, त्यातच मराठा आरक्षणावरून भाजपतल्या काही नेत्यांबद्दल प्रचंड नाराजी होतीये. यावेळी मराठा आरक्षणाचा तो मुद्दा तो गंभीर झालेला आहे आणि अशा वेळी मोहिते पाटलांना विरोधातून जर त्यांनी तुतारी चिन्हावर किंवा अपक्ष उभारायचा निर्णय घेतला तर या मतदारांचं मोठं पाठबळ मिळाले असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. काय वाटतंय तुम्हाला?
मोहिते पाटील परिवार हे गेल्या 3 पिढ्यापासून सर्व जाती धर्माच्या लोकांना स्वतःच्या हृदयामध्ये स्थान देत आहेत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर ते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील यांनी घेतली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या Maharashtra मध्ये असं एक गाव नाही की त्या गावामध्ये विजयदादांच्या विकासाचं नाव नाही. मोहिते पाटलांना जर उमेदवारी भाजपने डावललेले आहे, याचा परिणाम नुसत्या सोलापूर जिल्ह्यात नाही तर उभ्या Maharashtra त होणार आहेत. त्याच्यामुळं मी 100% सांगतो, धैर्यशील मोहिते पाटलांनी निवडणूक लढवावी, विजय निश्चित आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोहिते पाटलांनी बोट दाखवलेला एखादा छोटा सामान्य एखाद्या गावखेड्यातला कार्यकर्ता जिल्ह्याचा राज्याचा नेता झाला आहे असा इतिहास सांगतो. असे असताना सोलापूर जिल्ह्यातील इतके नेते मोहिते पाटलांनी मोठे केले असताना आज मोहिते पाटलांवर अन्याय होत असताना सोलापूर जिल्ह्यातील अनेक नेते शांत आहेत अशी एक खंत मोहिते पाटील समर्थक या तालुक्यातले व्यक्त करू लागलेत. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
100% खंत आम्ही व्यक्त करतोय, कारण ज्या खासदारांना आम्ही 1 लाखाचं लीड दिलं, अकलूजची नगरपंचायतीमध्ये रूपांतर होण्यासाठी 39 दिवसाचं उपोषण चालू होतं. अनेक राज्यातून नेते मंडळी भेट द्यायला येत होते, पण खासदार साहेब एकदा बी इथं भेट द्यायला आले नाहीत. या शिवरत्न बंगल्यावरून आमदारांचे राज्यातल्या अनेकांचे बी फॉर्म वाटले, पण कारण नसताना खासदार साहेबांनी इथं हस्तक्षेप केला आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा गरज नसताना हस्तक्षेप केला. मोहिते पाटलांनी जरी सांगितलं तर ही मंडळी आता कुठल्याही परिस्थितीत ऐकणार नाही, कारण कारण नसताना त्यांनी विरोध केला.
ते आक्रमकपणे घोषणा देतानाही दिसून येत आहेत. काय वाटतं तुम्हाला, कार्यकर्त्यांनी इतके टोकाचे आग्रह करण्यामागचं कारण काय असावं तुम्हाला वाटतं?
कारण याच्यात एकच आहे, ही आत्ताची जी लोकसभेची निवडणूक आहे ती कुठल्या पुढाऱ्यांची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळं कुठला नेता, कुठला आमदार, कुठला कोण काय सांगतोय त्याला किंमत राहिलेली नाही. त्यामुळं मला एक सांगायचं की ज्यावेळेस जनता तुमची निवडणूक हातात घेते त्यावेळेस निकाल इलेक्शन फॉर्म भरायच्या आधीच ठरलेला असतो. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील हे 2.5 लाखापेक्षा जास्त लीडने ह्या मतदारसंघातून विजयी होतील.
या मतदारसंघातून मोहिते पाटलांनी केलेला विकास आणि यामुळे त्यांना मिळालेलं पाठबळ हे जसं कारणीभूत आहे, तसंच मोहिते पाटलांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील नेते मंडळींना मोठं सहकार्य झालेलं आहे. त्या नेते मंडळींनी आता पक्ष बाजूला ठेवून केवळ मोहिते पाटील हाच आपला पक्ष म्हणून पाठबळ द्यावं असं तुम्हाला वाटतं का?
अगदी साहजिकच आहे, प्रत्येकाने केलेल्या उपकाराची जाण ठेवायची असते. जी ह्या वेळेस फार मोठी चूक खासदारनी काय केली असेल तर त्याने त्या मोहिते पाटलांनी केलेल्या उपकाराची जाण ठेवलेली नाही आहे. मी तर फक्त त्यांच्यासाठी एकच शब्द वापरेल, एहसान फरामोश माणूस आहे तो. तो जरी दारात आला तरी त्याला उभा करू नका, त्याला प्रश्न विचारा, तुझ्यावर आम्ही उपकार केले मागच्या वेळेस मतदान करून, तू आम्हाला काय दिले. त्यामुळं ज्यावेळेस जनतेने, परत एकदा सांगतो, तुम्ही इथं सकाळीपासून असाल, तुम्ही बघत असाल की इथं पूर्ण फक्त माढा मतदारसंघातली लोकं नाही आहेत साहेब, इथं अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा सगळ्या सोलापूर जिल्ह्यातून लोकं आलेले आहेत. त्यामुळं असं समजू नका त्यांची सोलापूरच्या जागेवर सुद्धा परिणाम होऊ शकतो माढ्याच्या निकालाचा किंवा मोहिते पाटलांना डावलण्याचा निकाल सोलापूरच्या जागेवर सुद्धा 100% होणार आहे.
राज्यामध्ये कुठेही नाराजी घडली, कुठं नाराजी नाट्य घडलं, कुठला नेता नाराज झाला तर त्यांची समजूत काढण्यासाठी आपले ग्रामविकास मंत्री Girish Mahajan साहेब आघाडीवर असतात. आपण हे चित्र वेळोवेळी पाहिलेलं आहे. आज ते या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावर आलेले आहेत. मोहिते पाटलांची समजूत काढण्यासाठी आलेले आहेत अशी एक चर्चा आहे. उमेदवारीचा आग्रह धरू नका, आपला पक्षाने उमेदवार जाहीर केला आहे अशी भूमिका ते मांडतील असं एक व्यक्त केली जाते, चर्चा होती. आपण काय सांगाल याबाबत? आता Girish Mahajan साहेब इथं आलेले असताना आपण काय सांगाल?
ते डॉक्टर आहेत, ते सुद्धा वैद्यकीय क्षेत्रातले आहेत. मी सुद्धा एक ENT surgeon आहे, मी सुद्धा वैद्यकीय क्षेत्रातला आहे. आम्हाला एखाद्या सायकॉलॉजीचा चांगला अभ्यास असतो, पण ते मोहिते पाटलांची समजूत काढतील, पण ते मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांची समजूत काढू शकत नाही. मी आज ठाम शब्द.
मुद्दाही तितकाच गंभीर बनलेला आहे. मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी भाजपला कुठल्याही परिस्थितीत विजयी होऊन देणार नाही असा इशारा दिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नातील सगळे सोयरेचा निर्णय अजूनही प्रलंबित असल्यामुळे याबाबत मराठा समाजात अजूनही अशांततेचं वातावरण आहे. असे असताना आज या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावर जसं धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी उमेदवारी जाहीर करावी हे सांगण्यासाठी काही समर्थक आले आहेत, तसंच काही मराठा आरक्षणासाठी आग्रही भूमिका बजावलेले या तालुक्यातले काही आंदोलक देखील आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपसोबत आपण जाऊ नये, कारण भाजपने मराठा समाजाला कायम झुलवत ठेवलेलं आहे, आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं पाप केलेलं आहे. काय म्हणसाल तुम्ही, काय सांगसाल याबाबत?
हो, बरोबर आहे. जरांगे दादांनी सर्वसामान्य मराठासाठी लढा उभा केला. तो लढा राजकीय विरहित होता. त्यांना जी आश्वासन दिले, सगळ्या स्वरेज दाखले, आता चालूलाच बरेच दाखले कुणबीचे सह्या होत नाहीत, काम पेंडिंग बंद करण्यात आलेलं आहे. परंतु एक सर्वसामान्य माणूस राजकीय जसा कुठे त्यांना त्रास देणे, त्यांच्या मागे SIT चौकशी लावणे, जे माणूस 13 पत्र्याच्या खोलीत राहतो त्या माणसाकडे काय येणार आहे? त्याला कुठून आलं? त्याचं आंदोलन चिरण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न झाला.
आता मोहिते पाटलांनी काय भूमिका घ्यावी, तुम्हाला काय वाटतं?
आता आमचं एकच मत आहे, आमचा हे भूमिका आमच्या धैर्यशील बाहेर उभा राहावं ठामपणे. त्यांनी कोणत्याही पक्षाचं BJP सोडून आमची तयारी आहे त्यांच्यासाठी प्रयत्न करायचे, कारण का मराठा समाजाचा त्या आरक्षणाला आमच्या मनात ते तीव्र दुःख आहे आम्हाला त्या गोष्टींचं. झालेले गुन्हे दाखल केलेले माघारी घेतले नाहीत.
परंतु भाजपच्या विरोधात भूमिका घेतल्यानंतर ED, CBI सारख्या तपास संस्थांच्या कारवाया सुरू होतात अशी एक टीका होत आलेली आहे. तर याबाबत तुम्हाला काय चिंता वाटते का की भविष्यात मोहिते पाटलांनी?
चिंता अजिबातच नाही. आमच्यातला शेतकरी वर्ग आहे, कुठल्या सरकारी कामातनं भ्रष्टाचार किंवा असल्या गोष्टीला आमचा सोलापूर जिल्हा भीक घालत नाही. आमच्यातले कार्यकर्ते ही शेतकरी आहेत, जे उद्योगपती नाहीत किंवा बाकीचं कुठल्या हातनं भ्रष्टाचार केला ह्या गोष्टीचा हेच घ्यायचं. जरी समजा नेते नाही उभा राहिले तरी कार्यकर्ते मात्र निंबाळकरला पाडणार ह्या पवित्र्यात आहेत.
धन्यवाद.
ज्येष्ठ साखर संघाचे माजी संचालक
काय नाव आहे त्यांचं?
विठ्ठल देशपांडे.
हां, या.
आम्ही पक्षाचेच कार्यकर्ते.
थांबा थांबा एक मिनिट, ते होऊ द्या.